हे सांगायला मिळालं इथं. आणि आपण मगाशी बापूरावनी सांगितलं, ऋषी आप्पानं सांगितलं की आमच्या दुष्काळी भागाला पाणी, खास करून खेडपासून या सगळ्या परिसराला पाणी देणारी वाघोरी वाघोशी वाघोशी उपसा सिंचन योजना ही झाली पाहिजे. झाली पाहिजे ना? झाली पाहिजे का नको? जेवढा पोट तिडकीनं बापूराव बोलले, आमचे हे नेते काय बोलले, बरकडे साहेब बोलले, तेवढी पोटतिडक ज्यांचं भिजणार आहे त्यांना नाही होते. पाहिजे का नाही? बोपेगावला ऐकायला गेलं पाहिजे. पाहिजे का नाही? आणि मग मी इथं तुम्हाला सांगायला आलोय, या वाघोशी उपसा सिंचन योजनेचं काम आता टेंडर झालंय आणि या योजनेसाठी लागणारे पैसे या योजनेसाठी लागणारे पैसे आपल्या खंडाळा तालुक्यातला दुष्काळ संपवण्यासाठी लागणारे सगळे पैसे आपल्या या योजनेला देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या ऋषी आप्पाला आशीर्वाद देण्यासाठी, गौरीताईला आशीर्वाद देण्यासाठी हे पैसे आपल्याला द्यावेच लागतील हे सांगण्यासाठी जयकुमार गोरे इथं आला. बाकी तुम्ही काहीच करू नका. बापूराव, तुम्हाला काहीच नको आहे, तुम्हाला पाणी पाहिजे. मला काहीच नको, मला पाणी द्यायचंय. आमच्या मुख्यमंत्र्यांना पाणी द्यायचंय आणि हा महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करायचा आहे. आणि मी आजच काळूबाईंची शपथ घेऊन आलोय. दादा, मला मुख्यमंत्री महोदयांनी एकदा समज दिली या बाबतीत.
जय, कुठल्याही कामाची कुठलीही शपथ घेताना थोडी विचारपूर्वक घे. मी असंच म्हणलं होतं की माझ्या तालुक्यात पाणी पोचल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही, तेव्हा मला त्यांनी तेच सूचना दिल्या होत्या. आज त्यांच्या सूचनेचं उल्लंघन मी पुन्हा केलंय. माझ्या मानखटावच्या दुष्काळी मातीत जेव्हा दुष्काळ होता तेव्हा दुष्काळी मानखटावच्या मातीला दुष्काळमुक्त करण्याचं काम केलंय आणि आता येणारी कुठली निवडणूक या मानखटामध्ये दुष्काळाच्या साठी पाण्यासाठी होणार नाही एवढं काम दुष्काळमुक्तीचं मानखटावच्या मातीत केलंय. तेव्हा ही शपथ घेतली होती आणि पाणी घेऊन गेलो. आज या खंडाळीच्या मातीत या जयकुमार गोरेनं शपथ घेतली, जोपर्यंत वाघोशी उपसा सिंचन योजना पूर्ण होत नाही, या भागातल्या शेताला पाणी मिळत नाही, चौदा गावं खंडाळ्यातली जी आहेत त्याला निरा देवघरचं पाणी देऊन योजना मंजूर करून ती योजना जोपर्यंत कार्यान्वित होत नाही तोपर्यंत जयकुमार गोरे भविष्यात कुठली निवडणूक लढणार नाही, हा शब्द देण्यासाठी या ठिकाणी आलो. मी आमदार झालो तेव्हा अविनाशला देण्यासारखं माझ्याकडे काहीतरी आलं तेव्हा ते देण्यासाठी अविनाश भाऊ नव्हता. सातत्यानं अविनाश भाऊचा सगळा ग्रुप जेव्हा अविनाश भाऊ होते तेव्हापासून, म्हणजे अगदी बापूराव पासून ही सगळी टीम सातत्यानं माझ्यावर प्रेम करत राहिली आणि सातत्यानं म्हणत राहिली की अविनाश भाऊ नंतर आम्हाला भाऊ कोण नाही. इथला गाडवे सर असतील, अनिरुद्ध दादा असेल, तुम्ही आपण सगळेजण एकत्र काम करतोय, पण अविनाश भाऊ नंतर आम्हाला सगळ्यात मोठा आधार भाऊ कोणाचा आहे? भाऊ तो तुमचा आधार आहे. आणि तेव्हापासून आपण सगळेजण बघतोय की आज ही सगळी माणसं सातत्यानं प्रेम करत राहिली. जे जे माझ्याकडून शक्य होतं ते या भागासाठी, या लोकांसाठी करायचा मी प्रयत्न केला, सगळं करायचा प्रयत्न केला. वंदनाताई जिल्हा परिषदेला निवडून आल्या, पण या भागातल्या सगळ्या लोकांचं सातत्यानं एक म्हणणं होतं, भाऊ अविनाश भाऊंच्या नंतर ऋषी आप्पा आता अविनाश भाऊचा वारस आहे आणि ऋषी आप्पाच्या मागं तुम्ही ठामपणे उभं राहा, तुम्ही त्याला ताकद द्या.
ही ताकद देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केला, पण ऋषी आप्पाच्या माध्यमातून इथं असलेल्या प्रत्येक माणसाला ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी उभा राहायचा प्रयत्न केला. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली, जी चिकाटी कामाची, जो आपल्या कार्यकर्त्याबद्दलचं प्रेम, जे आपल्या सहकार्याबद्दलची भावना, जी खंडाळा तालुक्याबद्दल किंवा आपल्या सहकार्याबद्दलची जी जेवढं प्रेम अविनाश भाऊला होतं त्याच पद्धतीचं किंबहुना अविनाश भाऊची प्रतिकृती ऋषीच्या रूपाने मी सातत्यानं बघितली. कायम दार उघडा ठेवून काम करेल हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. माझी विनंती आहे, या सगळ्यासाठी महाराष्ट्र सरकार, देवा भाऊ, सगळे लोक आपल्या पाठीशी उभे आहेत. तुमच्याकडे एकच जबाबदारी आहे, फक्त ऋषी आप्पाला आणि माझ्या गौरीताईला आपण जिल्हा परिषदेमध्ये पाठवा. पाठवाल? हात वर करून सांगा एकदा, पाठवाल? पाठवाल? या गावातल्या सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, कुणाचा माझा उमेदवारीला व्यक्तिगत विरोध नाही, पण जी उमेदवारी ज्यांच्या सोबत आहे त्यांच्या सोबत जाऊन या भागाचा विकास कधी होऊ शकत नाही, या खेडचा विकास, या परिसराचा विकास कधी होऊ शकत नाही. पण माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की त्या इथल्या व्यक्तिगत ह्याच्यासाठी नाही, परंतु जे नेतृत्व या ठिकाणी नाकारताय अशा नेतृत्वाच्या पाठीशी उभे राहू नका. आपण सगळ्यांनी मिळून ऋषी आप्पाच्या पाठीशी आशीर्वाद उभे करा. सात तारखेला मतदान आहे, सात तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन आपण दाबा आणि ऋषी आप्पाला जिल्हा परिषदेमध्ये पाठवा, आमच्या गौरीताईला पंचायत समितीमध्ये पाठवा, एवढी मनापासूनची विनंती आपल्या सगळ्यांना करतो. मला वाटतंय याच्यापेक्षा अधिक न बोलता खास करून खेडवाल्यांना माझी विनंती आहे, खेडमधनं ऋषी आप्पाला विक्रमी लीड मिळालं पाहिजे याची काळजी आपण करा. जय हिंद, जय भारत.